आपल्या भारत देशातील अनेक कर्तृत्ववान स्त्रिया आपण फोटोमध्ये पाहतो, त्यांची माहिती ऐकतो. त्यांची मुलींनी वेशभूषा केलेली आहे. ती तुमच्या समोर त्या उभ्या राहाव्यात, त्यांचं एक प्रतिमा तुमच्या समोर उभी राहावी. इयत्ता तिसरी अ व क च्या मुलींनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
नमस्कार, मी किरण संतोष कदम. मी आज वेशभूषा केली आहे. राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. प्रतिभाताई पाटील हे एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांच्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. त्या स्वतंत्र भारताच्या पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती, देशाच्या बाराव्या राष्ट्रपती होत्या. धन्यवाद.
नमस्कार, मी तनिष्का सुरेश माने. आज मी तुम्हाला झाशीची राणी यांची वेशभूषा केलेली आहे. माझा जन्म वाराणसीमध्ये झाला. मी स्वराज्यासाठी लढले आणि मी माझी झाशी कोणालाही देणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आर्या धनाजी केसकर. आज मी तुमच्या समोर सिंधू सिंधुमाई सपकाळ यांचे कार्य सांगणार आहे. इंदिरा गांधी यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी ना अलाहाबाद येथे झाला. धन्यवाद.
नमस्कार, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतल्या माणसांना गुलामगिरीची झालर पसरली होती. रयत निपचिप पडली होती. नव्हती गुलामीची जाण की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या मार्गदर्शनाने मी बालशुभांना वयाच्या बाराव्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने आणि शिवबांच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो की स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली पण माझ्या या शिवबावर, या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूख पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. जिजाऊ म्हणून मी एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबांसारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव जान्हवी संभाजी घोलप. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांविषयी चार शब्द सांगणार आहे. सावित्रीबाईंचा जन्म अठराशे एकतीस साली नायगाव खेड्यात झाला. अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेद निर्मूलन, स्त्री शिक्षणावर प्रोत्साहन त्याकरिता स्वतः शिक्षिका होऊन अनेक शाळा सुरू केल्या. अठराशे सत्तरच्या दुष्काळात बावन मदत केंद्र सुरू करून सेवा कार्य केले. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव अनुराधा कुमार मोरे. आज मी तुम्हाला किरण बेदी यांचे चार शब्द बोलून दाखवणार आहे. एकोणीसशे बहात्तर मध्ये पोलीस दलात सहकार्य नियंत्रण तुरुंग अधिकारी काम केले.
वाहतूक
धन्यवाद.
अहिल्याबाई होळकर विषयी दोन शब्द बोलणार आहे. त्यांचा जन्म सतराशे पंचवीस चौदी झाला. नाम भूल जाएगा, चेहरा बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है. लता मंगेशकर यांचा जन्म एकोणीसशे एकोणतीसला मध्य प्रदेश मधील इंदोर येथे झाला. धन्यवाद. मदर तेरेसाबद्दल माहिती सांगणार आहे. झोपडपट्टी दहा September nineteen forty six nineteen forty एटला पहिली शाळा सुरू केली.
नमस्कार, माझे नाव कादंबरी संदीप पाटील. मी तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला आशा भोसले विषयी चार शब्द बोलणार आहे.
आशा भोसले ह्या
गायिका होत्या. त्यांची मी वेशभूषा केली आहे. त्यांनी अनेक गाणी म्हणलेली आहेत.
धन्यवाद.
माझे नाव गौरी महेश मेजे. समाजसेविका, लेखिका मी सुधा मूर्ती.